वडिलांनीच मुलाला मारून त्या हाणामारीत मुलाला मारत असताना त्यात त्याचा मृत्यू झाला.
अ, घटना कशी उघडकीस आली?
चोवीस दोन चोवीस रोजी मुरमा या ठिकाणी पोलीस स्टेशन तीर्थापूर येतं या ठिकाणी एक बावीस वर्षाचा मुलगा घरातील फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे अशी फिर्याद आली होती. त्यावरून पोलीस स्टेशन तीर्थापुरी येथे अकस्मात मृत्यू नंबर सहा ऑब्लिक चोवीस अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद झाली. त्यावरून सदर हा युवक बावीस वर्षाचा होता. त्याचं पोस्टमार्टम रिपोर्ट केल्याच्यानंतर त्यामध्ये सदर युवक हा हँगिंग म्हणजे गळफास आणि मृत्यू न येता त्याचा गळा दाबून मरण आला आहे असा वैद्यकीय अभिप्राय आलेला होता. त्या अभिप्राय आल्यावरून पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन चौथ्या महिन्यात कलम तीनशे दोन अन्वये खुनाचा गुन्हा नोंद केलेला होता. त्याचा तपास करीत असताना हा मैताला मारलेला आहे गळा आवळून, मग ते कुणी मारलेला आहे याचा तपास करत असताना त्याच्या घरातील व्यक्तीचे जबाब, गावातील व्यक्तीचे जबाब घेऊन आतापर्यंत ह्याचा तपास वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळ्या दृष्टीने तपास चालू होता. त्यामध्ये निश्चित आरोपी ह्याला मारलं, मुलाला कुणी मारलं आहे याचा काही लवकर उलगडा होत नसल्याने वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली एस पी सरांनी, ॲडिशनल सरांनी, डी वाय एस पी साहेबांनी थोडं लक्ष घालून मला आदेश केले की याच्यात थोडा लक्ष घालून गुन्हा उघडकीस आणणं. त्यावरून मी घटनास्थळाची पाहणी करून त्या घरात जे राहणारे आहेत लोक, त्यात आई, वडील आणि दोन बहिणी यांना चौकशी करून त्यांच्या सांगण्यात थोडी विसंगती येत होती. त्यावरील थोडा प्रश्न उत्तर करून बारकाईने थोडं तपास करून सदरचा गुन्हा हा मयताचे वडील महादेव थुटे यांनीच मुलगाला फाशी देऊन, अगोदर खालीच फाशी देऊन नंतर बेडशीटच्या साहाय्याने फॅनला अडकवलेला हे निष्पन्न झालेलं आहे. सदरचा हा दारू पिण्याच्या सवयीचा आहे वडील, मुलगा पण दारू पित होता आणि त्यांच्यात कौटुंबिक वाद दररोज होत असल्याने त्या हाणामारीत मुलाला मारत असताना त्यात त्याचा मृत्यू झाला. आणि दुसऱ्या महिन्यात जालना जिल्ह्यात पूर्ण मराठा आरक्षण होतं, त्यात कुठेतरी हे बनाव करून हे लपून त्याच्या खिशात मैताच्या मुलाचा जो मामा आहे घुले, आनंदराव घुले राहणार पाडोळी, यांनी मी आरक्षणा मिळत नाही म्हणून आत्महत्या करत आहे अशी चिठ्ठी टाकलेली होती. हे सर्व प्रकरण हे उघडकीस आलेलं असून वडिलांनीच मुलाला मारून त्यात ती मराठा आरक्षणाच्या संदर्भाने चिठ्ठी टाकल्याचं हे निष्पन्न झालेलं आहे. त्यावरून त्याचा जो वडील आहे महादेव थुटे यांना आता अटक केलेली आहे. आता या गुन्ह्यात आणखीन त्याला जे सहकार्य करणार आहे त्या मैताची जी आई आहे, दोन बहिणी आहेत आणि त्याचा मामा यांना आणखीन अटक करून पुढील तपास चालू आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.